नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नमस्कार.
दशमी व्रताचा आरंभू, दिंडी करा कीर्तन समारंभू. दशमी व्रताचा आरंभू, दिंडी कीर्तन करा समारंभू. तेने तो स्वयंभू संतोषी पावे, तेने ते स्वयंभू संतोषी पावे. एकादशी जागरण, एकादशी जागरण, हरिपूजन नाम संकीर्तन, हरिपूजन नाम संकीर्तन. द्वादशी क्षीरापती जान, वैष्णव जन ते सेवती. द्वादशी क्षीरापती जान, वैष्णव जन सेवती. ऐसे व्रत तीन दिन, ऐसे व्रत तीन दिन, करी जो आदरे परिपूर्ण, करी जो आदरे परिपूर्ण. एका जनार्दनी बंधन तया नाही सर्वता, एका जनार्दन बंधन तया नाही सर्वता. एकादशी जागरण, हरिपूजन नाम संकीर्तन. एकादशी जागरण, हरिपूजन नाम संकीर्तन. द्वादशी क्षीरापती जान, वैष्णव जन सेवती. द्वादशी क्षीरापत जान, वैष्णव जन सेवती.